नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत सगळे? झालं का सगळ्यांचं जेवण वगैरे? आमचं अजून नाही झालं जेवण. मला लागली आहे भूक आणि आमचे हे अजून नाही आले कामावरून. बघा किती वाजले ते रात्रीचे. आता वाजले रात्रीचे 12:30 आणि हे अजून नाही आले. तर काय बोलायचं यांना? मला म्हणाले आता येणार, फोन आलेला त्यांचं, 2 मिनिटात येतोय म्हणून. बघूया आता कधी येणार ते, काय माहीत. अरे कविश, खोल दरवाजा, आले पप्पा. कविश, जा दरवाजा खोल, पप्पा आले. आले बघा आत्ता हे थकून बिकून केला आदमी आले आणि कोपऱ्यात जाऊन बसले. अहो, काय झालं तुम्हाला? आल्या आल्या कोपऱ्यामध्ये बसून गेले. मला लागली भूक, मी तुमचा वाट बघते कधीपासून. 12 वाजून गेले, 12:30 वाजून गेले, 1 वाजत आले आणि तुम्हाला काय झालं? आलेलं काय हात पाय धुतले नाही, काय नाही, जाऊन कोपऱ्यात बसून गेले. असं काय झालं तुम्हाला?
अगं, मला टेन्शन आलंय ग.
कसलं टेन्शन आलंय?
अगं, एका मित्राने मला एडा बोलला, एडा.
काय बोलताय?
हा, आणि तिकडून माझा एक दुसरा मित्र येत होता ना, तो मला बोलला, अरे रागू नको त्याच्यावर, त्याच्यावर तू चिडू नकोस, तू शांतपणे घरी जा आणि एका कोपऱ्यामध्ये बस आणि विचार कर की त्याला कसं समजलं की तू वेडा आहेस.
काय बोलताय?
तेच मला समजलं नाही की मी कसा आहे वेडा.
<laughs> अरे पागल माणूस, त्याला तसंच समजलं जसं मला समजलं आत्ता तू किती मोठा वेडा आहे म्हणून. जावा, उठा, आंघोळ करा, मला लागली आहे भूक इकडे, जावा लवकर. अहो, त्याला कसं समजलं म्हणजे जसं आता मला समजलं की तुम्ही काय आहे, काय पण विचार करताय पागलसारखं, म्हणजे काय वेडाच मग. जावा, उठा, आंघोळ करा, भूक लागली आहे इकडे. काय पण आपलं वेडा जावा.
नको, नको.
धर, चिल्लर पडले.
पागल बनाय.
चिल्लर पडले बा खाली.
ओ my God, किस्सा फाटका, सगळे पैसे पडले वाटता.
म्हणून त्याने तुम्हाला वेडा मारला वाटतं. त्याला भेटले सगळे चिल्लर तुमचे.
पॅन्ट पण दिली आहे, खाली खाली पाडायला लागली.
काय बोलायचं आहे माणसाला?
जातो आता.
काय पण आपला, काय पण.
आंघोळ करतो, जाऊ दे.
तो कुठला मित्र आहे त्याने तुम्हाला बोलला शांत जाऊन बस, कोपऱ्यामध्ये विचार कर?
तो लय माझ्या जीवाचा मित्र.
त्यांनीच तुम्हाला बोलला का कोपऱ्यात जाऊन विचार कर, त्याला कसं समजलं?
तो छान आहे पण.
म्हणजे तो पण तुम्हाला पागल म्हणतो.
आज काय
आता नाही मग करायचा.
काय बोलायचं माणसाला? नक्की व्हिडिओ बघा, कसा वाटला तर सांगा, नक्की कमेंटमध्ये सांगा कसा वाटला व्हिडिओ. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. Thank you, bye, good night.